आदरणीय गुरुवर्य, रसिक श्रोते हो, नमस्कार. मी आदित्य उमेश हजारे, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय जावळा. प्रथम येथे जमलेले सर्व ग्रामस्थ व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वराज्य स्थापनेचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच जे थोर हुतात्मे या थोर हुतात्म्यांनी या भारताला स्वतःचे बलिदान देऊन स्वातंत्र्य प्राप्त करून दिले, अशा थोर हुतात्म्यांना मी शतशः वंदन करतो व माझ्या वक्तृत्वाला मी सुरुवात करतो. जहाँ डाल डाल पे सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पे जो सोने की चिड़िया बसेरा करती है, वो मेरा भारत देश है. या ओळी जर प्रत्यक्षात उतरायच्या असतील ना, तर पुन्हा एकदा क्रांती घडणं आवश्यक आहे. आणि हा जर पुन्हा एकदा क्रांती घडली तर आपल्या भारत देशाला महासत्ता देश होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. श्रोते हो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. हेच स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक भारतीय जवानांनी, भारतीय सुपुत्रांनी आपले बलिदान दिले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हसत हसत फासावर गेले. पंडित जवाहरलाल नेहरू, मंगल पांडे, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल यासारख्या अनेकांनी बलिदान दिले. अखेर तो दिवस उजाडला, तो म्हणजे भारत देश स्वतंत्र झाला, तो म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. श्रोते हो, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दिवशी सांगितले, At the stroke of the midnight hour, when the world sleep, India will awake, life and freedom, असे म्हणून त्यांनी अख्ख्या जगाला सांगितले, हा माझा भारत देश पुन्हा एकदा स्वतंत्र झाला, हा माझा भारत देश ब्रिटिश राजवटीतून मुक्त झाला. आतापर्यंतची झालेली कोलंबड सगळी उघडी करून दाखवली ती पंडित जवाहरलाल नेहरूंनी अख्ख्या जगाला. श्रोते हो, आपला भारत देश ज्या वेगाने प्रगती करत आहे त्या दुप्पट किंबहुना तो अनेक अनेक समस्यांनी वेढून गेलेला आहे. आज आज आपल्या भारत देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, तरीही मला प्रश्न पडतो की आपला भारत देश खरंच स्वातंत्र्य आहे का? आपला भारत देश ब्रिटिश राजवटीतून मुक्त झाला, पण तोच आपला भारत देश अनेक अनेक समस्यांनी वेढून गेलेला आहे. जातीवाद, प्रदेशवाद, महागाई, भ्रष्टाचार यासारख्या अनेक लाखो समस्यांमध्ये हा भारत देश वेढून गेलेला आहे. यातून बाहेर पडणं दिवसेंदिवस अवघड होत चाललं आहे. माननीय मंत्री साहेब, आपल्याला आपल्याला जुन्या मंत्री साहेबांचा खूप मोठा तडफदार असा इतिहास आहे, पण त्याच इतिहासाची पुनरावृत्ती होत नाहीये. आताचे माननीय मंत्री साहेब स्टॅम्प घोटाळा ते चारा घोटाळा यासारख्या अनेक लाखो घोटाळ्यामध्ये अडकले.